पण आलोय आज कराडला कारण की चिन्मयने आमची ठासून मारले. अमित भाऊ प्रेम केलंय का तू कधी?
प्रेम हे माणसाचा
हस बाबू तू मॅटर सांग ना.
अरे अच्छा सिला दिया तूने मेरे
CNG भरायला.
मेरे प्यार का
प्यार का
लांबडी लचक लांबडी लचक लाईन आहे.
आहेत गाड्या रस्त्यावर थांबलेल्या आहेत म्हणून आता ते सगळ्या पेट्रोल
नमस्कार मित्रांनो आपण आलोय आज कराडला कारण की चिन्मयने आमची ठासून मारले आज. चिन्मय भावा तू आज चुकीचं केलंय आमच्यावर. आम्हाला म्हणला कराडात नाही या CNG भरून या गॅस भरून.
गॅस भरून या. इथं त्या पंपापासून ह्या सर्कल पर्यंत लाईन लागलेली आहे.
तुम्हाला दाखवतो. तुम्हाला लाईन दाखवतो दोन मिनिटं. हे बघा इथनं लाईन आहे पंप अजून इथनं अर्धा किलोमीटर लांब आहे. भावाने आम्हाला पाठवले म्हणून पाठवले भावाने आम्हाला. आत्ता कळलं मला भावा तू का पाठवलंस आम्हाला ते?
आम्ही अजून
इथून अर्धा किलोमीटर लांब आहे लाईन. आता कळलं तू का पाठवलं शेमने आम्हाला का पाठवलंस ते आत्ता कळलं आम्हाला.
ए, हिंदी मावशी बोलते सबको बोलते.
तर आमच्या तू किती शिवाय देशील चिन्म्याला?
काय नाही बोलू शकत मित्र आहे करावे लागतं त्यासाठी. आता इथे मला बिस्किटचे पुढे दिसत आहेत ट्वेंटी ट्वेंटी गुड डे आणि मारीगोल्ड.
पार्ले.
आणि चला गाडी गाडी पुढे गेलेली आहे.
आले आले आत्ताची लाईन चालू झाली. CNG भरायला आलोय आम्ही
आता आम्ही चाललोय पुढे. तुम्ही बघू शकता.
अर्धा किलोमीटर आम्हाला लांब गाडी लावली आम्ही. एवढी मोठी लाईन आहे. चिन्म्या भावा तू हे लय चुकीचं केलंय आज भावा.
अच्छा
आम्हाला फसवून आम्हाला तू आज बारा वाजवणार आहे झोपायला.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का.
स्वतः घरी जाऊन झोपलाय. आम्हाला गाडी घेऊन पाठवली CNG भरायला
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का यार ने दिल दे दिया पर यार का.
मेरे प्यार का यार ने लूट लिया ग
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का. जाऊ दे आता आपल्याला एवढंच आहे, समजून घ्या.
झालं? नाही झालं होय?
या
तुला दहा पैकी एक मार्क गाण्यासाठी
यू. शून्य भाऊ शून्य आपण. कुठं पण लाव आपली किंमत वाढेल नाही का?
तू झाला का गावठी?
सांबाडा
सांबाटा.
संभाडा हा सुका पाटलाचा नातो आहे.
सांबाडा बोलते. सुका पाटील पस्तीस भाकऱ्या खात होता बांध भरून हागत होता. क्या?
मी पण म्हणलं भावाच कंटाळा असेल सकाळपासून गाडीवर होता. म्हणलं जाऊ जरा मदत करूया. पण यांना आमची ठासून मारल्यास.
त्या त्याच दुःख बघवलं नाही आम्हाला.
हा त्याला परत येऊ परत जाणार आहे भाडं घेऊन.
आम-
भाडं घेऊन त्यामुळं
साडे दहा वाजता म्हणलं जाऊया आपण मदत करूया. जाऊ दे आता काय भाऊ आहे आपलं शेवटी.
मित्र.
करूया मदत त्याला. तरी पण तोंडात शिवायचंच भाऊ तुझ्यासाठी काय करू?
रोखून धरले ते शिव्या.
थांबून जरी तुला घरी गेल्यावर शिवाय देणार मी त्या. आमच्या भावाला आपण एक प्रश्न विचारतो तोपर्यंत. अमित भाऊ प्रेम केलंय का तू कधी?
प्रेम हे माणसाचा प्रेम हे आंधळ असत.
हसतोय आमच्या. अमित भावा.
बोला.
प्रेम केलंय का तू कधी
अमित भाऊचा एक्सपिरियन्स म्हातारा आहे नाही का?
नाही.
प्रेम नाही केलं?
अनुभव म्हातारा आहे अमित भाऊचा.
खोट तोंड सांगते तुझं किती खोटं बोलतो ते. लास्ट लास्ट बघ तुला.
हसी तपसी
लास्ट
लाजत नाही मी.
मग काय हे काय तोंडावर बघ हं?
पण नाही ना. अरे हस हसायचं नाही का आपण हा?
आपण हसत नाही का कधी? हसत नाही रे
हे हसणं तुझं वेगळं असतं बाबा मोठ्यानं हसतो तू. तेव्हा हसताना कधी मोठ्यानं असतो आज ह्यो लाजलाय शक चक्क लाजलाय ह्यो आज.
त्याचा अनुभव अरे त्याचा अनुभव म्हातारा
असत्या स्टोऱ्या. नाही शेअर करता येत
असू दे
आहे नाही का?
त्या.
म्हातारा अनुभव आहे बाईचा.
असू दे चल. हे ते येऊ चार पाच पोरी घेऊन फिरतो कॉलेजमध्ये त्याचा काही विषयच नाही
एक नाही अरे कुठला चार पाच
तो रोज साक्षीशी बोलतो.
साक्षी साक्षी
साक्षी तुझे बाय ऐसा मत बोला कर मेरी जान.
ए, आई घाल्या.
साक्षी कोण आहे
मग कशाला नाव काढा आहे घालायला शात
तोच म्हणला मी रात्री साक्षीवर बोलतो
हा?
आ
मी सकाळी का रात्री म्हणलं कोण आहे म्हटलं साक्षी बरोबर बोलतोय
नाही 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 बघ मी तिला इकडे बरं म्हटलं हे का मला म्हटलं कोण आहे म्हणलं साक्षी आहे.
हा.
साक्षी म्हणून म्हणलं साक्षी बरोबर
आ साक्षी जी माझ्या पण नाव टाकला लागलाय अरे ती साक्षी आधी सायली होती ए गमाने बंद कर आज ना त्याच्या एवढा आई घातली लागलाय व्हिडिओ करायला एवढा औषध झाला हा.
खोटं नको को- ए. आई जाऊया हे टाकू नको. ए ए, बाबा हे टाकू नको फक्त
ह्यात सगळं येणार भावानं टेन्शन घेऊ नका सगळं येणार तुम्हाला सगळे डिटेल्स तुम्हाला भेटणार आहेत.
एवढं नको देऊ.
थोडं थोडं आपण कट करू रे भाऊ थोडं थोडं कट करू.
ते नाव फक्त कट कर
आपण नाव आपण ते का नाही एकदाच टाकू साक्षी परत आहे का नाही परत बीप लावू द्या साक्षीला बीप लावू आपण एकदाच नाव फक्त टाका साक्षी.
हा.
अरे तो साक्षी डबल म्हणतोय अरे काय तुझे
बरं असू दे चल आहे तर आहे काय लाजायचं काय तर.
नाही आपले नाही हेच आहे रे.
माझं ती सायली होती बाय.
हा बोल सायले होते का
हा.
बघा याची सायली होती.
बघितलं का खरं बोललो ना आ- त्यासाठी आपण काहीतरी नाव वेगळं घ्यायचं असतं मुलीचं खरं नाव निघतं लक्षात ठेवा मित्रांनो.
सायली होती याची याची तर बाबू इथं वोकलेला आहे फसा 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 नाव कळले एक सायली म्हणून.
नाव कळलेलं आहे.
ते व्हिडिओ आपण पोस्ट करणार आहे उद्या सकाळीच
मला सांगताना नाव साक्षी सांगितलं पण नाव निघलं सायली लक्षात ठेवा. हराम कोण
अजून काय बाबू ते मॅटर सांग ना.
अरे बाबा का बंद कर.
कोणता रे कोणता रे अक्षय?
मॅटर ते बंद कर मग सांगतो.
कोण
ज्या मोठा मॅटर केला आमच्या बाबूने.
काय केला रे बाबू?
बँजो वाले आले ते घरी.
अरे अरे
डायरेक्ट वरात काढायला.
त्याच्या
बाप रे.
भावासाठी आम्ही बिना जेवता आलोय आज. आम्हाला वाटलं आम्ही येऊ तासाभरात पण इथं आम्हाला काय माहित आता दोन तास लागते.
आणि त्यात रस्ते मेगा हायवे
हायवे आमचा हो.
एक नंबर.
मग विषयच खोल झालायच.
विषय पंप.
परत चिन्मय तुझी कधी गाडी घेऊन येणार भावा तू कधी मागं लाग तुझी गाडी घेऊन येणार CNG भरायला.
ए अरे काच खाली करी.
अरे तू गाडीत बसत नाही का रे कधी इर्टिगेत?
अरे
तुला काच खाली करायचं माहित नाही ते बटन दाब ना कडचे.
गाडी बंद अरे किती दाबू का तुकडा नको खाली.
आता होईल बघ.
हा तू हा.
हा घे झाले का? अरे कशाला बसता रे असल्या गाडीत मग तुम्ही जमत नाही तर तुम्हाला.
अरे बाय.
हे पहिल्यांदा बसलाय गाडीत.
हा इर्टिकेत पहिल्यांदा बसलेला आहे बघा हा बाबू.
नाही का आपण इनोवा फॉर्च्युनर थारबी मध्ये बसतो डिफेंडर डिफेंडर काय या अशा हलक्या
काय नाही.
तुला एर्टिगाचे काच उघडा येणार त्यांची कधी काच उघडणार?
बसत नाही ना भाऊ जरा अरे आपल्या एकदा बाउन्सर असतो तो असा
बघा.
पेट्रोल पंप आणि इथनं आमची लाईन सुरू झाली.
फास्ट काय परत
अजून गाडी आली नाही गाडी येणार आहे बारा वाजता.
गाडी अडकल्या ट्रॅफिक मध्ये. दोन ओ बाबा सामान आहे. तुम्ही बघू शकता आमची कशी गाड लागलेली आहे
लांबडी लचक लांबडी लचक लाईन आहे. ही आपली गाडी इथं. हे आमच्या दर्जा उघड.
आणि आमच्या गाडीचे कोकोनट
तशी आपल्या गाडीला नंबर आलाय.
अजून नाही आला तसा बी अजून ला
नंबर म्हणजे अजून लांबच आहे त्याचा, काही विषय नाही. पोरं कट्टाळी सगळी.
खूप वैताग आलाय. आणि आता इथे पोलीस आलेले आहेत, गाड्या रस्त्यावर थांबलेल्या आहेत, म्हणून आता ते सगळ्या पेट्रोल पंपाच्या आत लावायलेत.
बजात एंट्री झाली आणि बघा गाड्या कशा कचाकच कचाकच कुठं पण कशा पण घुसायला आल्यात, कारण की पोलिसांची गाडी आली बाहेर. रस्त्यावर गाड्या लावू नका म्हणून. पोलिसांची गाडी आली आणि सगळ्या गाड्या इथनं घ्यायला लावल्यात. ए टू झेड सगळ्या गाड्या आत घेतल्यात. आम्हीच भाऊ वैतागलोत आणि सगळा तमाशा झाला इथं. कोण पण कशी पण गाडी कशी पण घातली इथं. अमित
खूप तमाशा झालेला आहे, खूप खूप.
कसं वाटतं अमित?
भुका तर इतक्या लागलेल्या आहेत, काय सांगू तुम्हाला.
उगाच आलो असं वाटतंय ना.